रमजान सणानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही वर्षी विजापूर वेस इथं भरवण्यात येणाऱ्या मीना बाजार व्यापारी संघाच्या अध्यक्षपदी संघाच्या यंदाच्या वर्षी रियाज उर्फ राजू कुरेशी यांची तर उपाध्यक्षपदी वसीम उर्फ मुकरी सालार व मोहम्मद कलीम तुळजापुरे व जनरल सेक्रेटरीपदी अशफाक मेंबर बागवान यांची एकमतानं निवड करण्यात आली. गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून सोलापूर शहरातील विजापूर वेस परिसरात हा मीना बाजार भरवण्यात येतो. रमजान सणानिमित्त अनेक हिंदू मुस्लिम बांधव या परिसरात दुकाने थाटतात. शिरकुर्माचा सुखामेवा, कपडे, महिलांचे सौंदर्य प्रसाधने तसेच धार्मिक ग्रंथ, लहान मुलांचे कपडे, चप्पल, अत्तर, फरोश, खजूर व रमजान ईदसाठी लागणारे आवश्यक सर्व वस्तूंच्या साहित्य विक्रीची पाचशे ते सातशे स्टॉल या मीना बाजारात असतात. व्यापारी ग्राहक यांच्या सुसूत्रता आणण्याचं काम मीना बाजार व्यापारी संघाच्या वतीनं करण्यात येते. मीना बाजार व्यापारी संघाचे माजी अध्यक्ष हाजी मतीन बागवान यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक झाली. सदरच्या बैठकीमध्ये रियाज उर्फ राजू कुरेशी यांनी सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस सालाकरता अध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली आहे. इतर पदाधिकारी असे: उपाध्यक्ष Wasim Mukri Salar, Mohammad Kaleem Tuljapure, general secretary Ashfaq member Bagwan, joint secretary Mushtaq Najam Rangrez, खजिनदार अब्दुल अजीज शेख, कार्याध्यक्ष मोहम्मद साब सौदागर, प्रमुख सल्लागार हाजी मैनुद्दीन शेख, हाजी मुनाफ चौधरी, इसाक सय्यद, जुबेर बागवान, इम्रान सालार व सदस्यपदी जाकीर नाईकवाडी, सलीम हिरोली, मंजूर मामा बागवान, हाजी तौफिक हत्तुरे, राजा सिंदगीकर, याकूब शेख असे आहेत. यंदाच्या वर्षी शुक्रवार दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून मीना बाजार भरवण्यास सुरुवात होणार असल्याचं नूतन अध्यक्ष राजू कुरेशी यांनी सांगितलंय.
मी स- मी मैनुद्दीन मैनुलाब्दीन शेख, सो- सोलापूर सोशल अर्बन बँकेचे संचालक आणि माजी चेअरमन. या आता मीना बाजार या वर्षी सालाबाद प्रमाणे भरत आहे आणि या मीना बाजारचे अध्यक्ष युवक नेते आमचे राजू कुरेशी यांची निवड झालेली आहे. आता यापुढं आम्ही सगळं ज्येष्ठ मंडळी मंडळीने आम्ही आता काय करायला लागले की नवीन पिढीला पुढं आणून समाजाची शी सगळं धुरा त्यांच्या समोर त्यांच्या हातात देऊन आणि त्यांनी काम करावा. आणि इथं इथं म्हणजे मीना बाजारमध्ये सगळं सम सगळे समाजाचे सगळे लोकांचे लोक येतात, खरेदी करतात आणि सुखा गोविंद गोविंद आणि खुशी करतात. आणि
रमजानचा हा पवित्र महिन्याचा सगळ्यांना शुभेच्छा. मीना बाजार व्यापारी संघ या संघटनेची आमची मीटिंग झाली, ते सोमवारी सोमवारी झाली. त्या मीटिंगमधले आमचे जे सिनियर आहेत, आज आपला मुनाफ चौधरी साहेब आहेत आणि मैनुद्दीन चेअरमन साहेब आहेत आणि आपले आमचे खजिनदार अजित चाचा शेख आणि कलीमबाई तुलजा तुलजापुरे, जाकीरबाई नाईकवाडी, मुकरी सालार, अशफाक हुमायूं सालार, अशफाक बागवान असे सर्वजण असा बसून आमचे मीटिंग झाली.
सगळेजण आमच्या
त्या मीटिंगमध्ये मला अध्यक्षपदीचा ही मताने निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचा मीना बाजार कमिटीचा आभार व्यक्त करतो.
एक मताने
आणि हा मीना बाजारचा विशेष असा आहे की साडेतीनशे चारशे ह्या ज्यामध्ये स्टॉल लागतात, त्यामध्ये लहान लेकराचे कपडे असू दे, चष्मे, घडी, मग लेडीजचे लहान मुलाचे कपडे, हे ज्वेलरी सामान आहे. मग त्यामध्ये फ्रूट, ड्रायफ्रूटचा आपला मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. तिकडं सर्व हिंदू मुस्लिम बांधव तिथं ते आपल्या स्टॉलमध्ये येतात, खरेदी विक्री करतात. आपले सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जेवढे आपले जिल्ह्यामध्ये आहेत लोक, सर्व या ठिकाणी आपल्या मीना बाजारमध्ये येऊन खरेदी करतात. हे असं नाही की सोलापूरच्या जिल्ह्यामधलं कुठला तर आपला पंढरपूरचा माणूस आले तर तिने एका दिवसात पूर्ण खरेदी करून जाऊ शकतात तिकडनं. असा हा आपला सोलापूरचा मीना बाजार म्हणून ओळखला जातात.
किती तारखेला चालू होणार आहे?
आता हे बावीस तारखेपासूनच चालू होईल.
किती स्टॉल आहेत?
स्टॉल कमीत कमी साडेतीन साडेचारशे साडेचारशे असेल.
ते ड्रायफ्रूटचे सहाशे पर्यंत
ते ड्रायशे ड्रायफ्रूटचे असेल, मग बाकीचे बी आहेत ते कपडे.
कपडे. सर्व साहित्य.
हो.